आपण पाहताय ab nine marathi, आवाज मराठी माणसांचा. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी आपल्या दूरदृष्टीनं अभियांत्रिकी शिक्षण सुरू करून उद्योग विश्वात क्रांती घडवून आणली. त्यामुळे समृद्ध राष्ट्र म्हणून आपल्या देशाची जगभरात ओळख पोहोचली. पन्हाळा तालुक्यात ज्योतिबा डोंगराच्या उत्तर पायथ्याला असलेल्या श्री वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहात संस्थापक सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांनी सर्व सोयींनी युक्त सुरू केलेल्या वारणानगर, तालुका पन्हाळा येथील तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी विकास हवालदार यांनी साधारणपणे सत्तावीस वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये जाऊन एक सॉफ्टवेअर कंपनी सुरू केली. या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हजारो भारतीय तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. त्यांचा हा प्रवास तरुण पिढीसाठी प्रेरणा देणारा ठरलाय. आपण जिथे घडलो त्यांच्यासाठी आपण कर्तव्य भावनेनं काम केलं पाहिजे. यासाठी इंजिनियर विकास हवालदार यांनी नुकताच स्वतः शिक्षण घेतलेल्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सोबत सामंजस्य करार करून या महाविद्यालयातून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आणि नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलंय. विकास हवालदार यांनी अमेरिकेमध्ये स्थापन झालेल्या सॉफ्टवेअर कंपनीच्या माध्यमातून भारतातील, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना नोकरीची दालनं उपलब्ध करून दिलेली आहेत. नुकताच विकास हवालदार यांच्या विस्काय सोल्युशन या कंपनीनं त्यांनी प्रशिक्षण घेतलेल्या वारणानगरच्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाबरोबर एक सामंजस्य करार करून महाविद्यालयातून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नोकरी उपलब्ध करून देण्याचा एक मार्ग मोकळा केलाय. आजच्या नवीन इंजिनियरना फक्त पॅकेज बघून किंवा शहर मोठी बघून नोकरी स्वीकारू नका, तर कामाची व्याप्ती आणि दर्जा पाहून नोकरी स्वीकारा, असं आवाहन विस्काय सोल्युशन कंपनीचे संस्थापक विकास हवालदार यांनी केलंय. एबी नाईन मराठीसाठी वारणा नगरहून दीपक जाधव.